नमस्कार, Shruti neje माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कच्च्या कैरीपासून छुंदा कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये कैरीच्या सीझनामध्ये हा बनतोच बनतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी एक मोठा आंबा घेतलेला आहे. हा आंबा मी पायरी आंबा वापरलेला आहे. तुम्हाला छुंदा जर करायचा असेल तर शक्यतो पायरी आंबाच वापरा, कारण पायरी आंबा हा चवीला थोडासा गोडसर असतो आणि तुम्ही दुसरा कोणताही जरी आंबा वापरणार असाल तर तो आंबा जर आंबट असेल तर तुम्हाला गुळाचे आणि साखरेचे प्रमाण वाढवावे लागेल आणि शक्यतो आंबा निवडताना पूर्णपणे कच्चाच निवडा. हा छुंदा वर्षभर कसा साठवायचा यासाठी मी काही महत्त्वाचे टिप्स व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे, तर व्हिडिओमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ते टिप ऐकायला मिळेल. आता या मोठ्या आंब्याला मी थोड्याशे मोठे मोठ्या फोडी करून घेणार आहेत, कारण काही वेळा आत कोयला कीड लागलेली असते आणि फोडी आपण केल्यामुळे आपल्याला खिसणं देखील ते सोयीस्कर होते. शक्यतो असं खिसणीलाच आंब्याची फोड खिसून घ्या. काही लोक मिक्सरला लावतात किंवा छोटे छोटे फोडी करतात. मिक्सरला लावल्यामुळे काय होतं की आंब्याला पाणी जास्त सुटतं आणि फोडी लावल्यामुळे मोठ्या मोठ्या जर आपण फोडी लावल्या तर ते शिजायला वेळ लागतो आणि थोडंसं कच्चा राहिला की जास्त काळात ते छुंदा आपला टिकत नाही. आता इथे कढईमध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. इथे मी एक मोठा आंबा म्हणजे एक छोटी भरणी भरून आंब्याचा छुंदा बनवणार आहे. त्याच्याप्रमाणेच मी आता 3 चमचा इथे तेल घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त आंबा वापरणार असाल तर तेलाचे प्रमाण देखील जास्त घ्या. इथे माझं तेल कडक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 4 काळी मिरी, 4 ते 5 लवंग आणि एक अर्धा दालचिनी आणि साधारण 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशोप असं मसाला टाकलेला आहे. मसाला थोडासा भाजला गेल्यानंतर मी कैरीचे किस याच्यामध्ये टाकून घेते. ही कैरी थोडीशी पिकलेली होती, कारण मला थोडासा गोडसर हवा होता, त्यामुळे थोडंसं पिकलं होतं. जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर पूर्णपणे कच्चा आंबाच वापरा. आता आपण ह्याला एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी ॲड करायचं नाही आहे, फक्त आपल्याला तेलावरती आणि वाफेवरच हा छुंदा वाफवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी चवीसाठी अर्धा चमचा मीठ टाकत आहे. मीठ मी थोडंसं कमी वापरलं आहे, कारण की याच्यामध्ये आपण गूळ आणि लाल तिखट यूज करणार आहोत, त्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण कमी असेल तरी चालेल. आता इथे मी साधारण एक मोठा चमचा तिखट घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जेवणातला म्हणजे स्वयंपाकातला मसाला तिखट किंवा बेडगी मिरची किंवा कश्मीरी लाल मिरची मार्केटमधला तो देखील वापरू शकता, त्याच्यामुळे त्याला रंग चांगला येतो. इथे मी अर्धा वाटी गूळ टाकलेला आहे. गुळाचे प्रमाण म्हणजे एक मोठ्या कैरीला अर्धी वाटी गूळ असं मी इथे प्रमाण घेतले आहे. जर तुम्ही साखर वापरणार असाल तर साधारण एक मोठ्या कैरीसाठी 1.5 ते 2 वाटी साखर वापरा.
साखर वापरायचा असेल तर एक टीप नक्की लक्षात ठेवा, तर साखर पूर्णपणे वितळायला हवे, म्हणजेच त्याचा एक तारी पाक व्हावा इथपर्यंत तो शिजला गेला पाहिजे. आता हा छुंदा आपण कमीत कमी 3 ते 4 मिनिटं झाकण लावून शिजवून घेणार आहोत. इथे ही रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
वर्षभर.
छुंदा जर साठवून ठेवायचा असेल तर काचेच्या भरणीत किंवा चिनीमातीच्या कोरड्या भांड्यामध्ये ठेवा, फ्रीजमध्ये नका ठेवू, कारण काय होतं की आपण हा छुंदा गरम म्हणजे शिजवलेला असतो, त्यामुळे त्याचं टेम्परेचर गरम असतं आणि फ्रीजचं टेम्परेचर थंड असतं, त्यामुळे त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.